कोणत्याही गृहसंकुल प्रकल्पामध्ये 51% सदनिका विक्री झाल्यानंतर सहकारी गृहनिर्माण संस्था ही स्थापन करूनच घेतली पाहिजे. मी आत्तापर्यंत विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रामध्ये जवळपास 400 संस्थांच्या पहिल्या सर्वसाधारण सभेचं नियोजन केलं, त्याची पूर्वतयारी करून घेतली. आजवरच्या अनुभवामध्ये प्रकर्षाने मला जो एक अनुभव आला तो म्हणजे फ्लॅट घेतल्यानंतर लोकांच्या मनामध्ये हँडओव्हरच्या संदर्भामध्ये, बिल्डरकडून जे हँडओव्हर घ्यायचं त्या संदर्भामध्ये असलेला एक गैरसमज. तो गैरसमज असा आहे की बिल्डरकडून सोसायटी चालवायला घेतली म्हणजे बिल्डर पळून जाईल, उरलेली कामं करणार नाही आणि जोपर्यंत तो ते कामं करत नाही तोपर्यंत आम्हाला सोसायटी चालवायचीच नाही. आणि हा जो विचार आहे तो विचार अत्यंत घातक आहे आणि या विचारामुळंच अनेक संस्थांचं प्रचंड नुकसान झालं. 51% सदनिका विक्री झाल्यानंतर तुम्ही सहकारी गृहनिर्माण संस्था तात्काळ नोंद केली पाहिजे आणि जर बिल्डरने सहकारी गृहनिर्माण संस्था नोंद केली असेल तर तिची पहिली सर्वसाधारण सभा ही घेतली पाहिजे. अनेकदा आम्ही बघतो की बिल्डर सांगतो की तुमच्या सोसायटीत 11 नावं द्या, 13 नावं द्या, 15 नावं द्या, 17 नावं द्या समितीसाठी. आम्ही संस्था नोंद केलेली आहे, तुम्ही ही 13, 15, 17 अशी नावं द्या. ही मागणीच मुळात बेकायदेशीर आहे. त्याचं कारण असं आहे की सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन झाल्यानंतर पहिल्या 3 महिन्यातच पहिली सर्वसाधारण सभा घ्यायची असते आणि त्या पहिल्या सर्वसाधारण सभेमध्ये जवळपास 15-16, काही प्रकल्पांच्या बाबतीमध्ये 20-20 ठराव संमत करून पुढची वाटचाल करायची असते. मात्र बिल्डर जेव्हा तुमच्याकडे अशी 13, 14, 17 एकूण किती फ्लॅट आहे तुमच्या इथं त्याच्यावरून ती संख्या ठरते आणि तितक्या लोकांची नावं मागणं म्हणजे तुमची पहिली सर्वसाधारण सभा न घेता तुमचे बोगस इतिवृत्त लिहून तुमची कमिटी स्थापन झाली असं सर्रास बिल्डर सांगत असतो. तुमचं आता तुम्ही काम बघा. पहिल्या सर्वसाधारण सभेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे 20 एक ठराव तुम्ही पास करू शकता. ही पहिली सुरुवात असते आणि पहिल्या सर्वसाधारण सभेमध्ये जे कामकाज असतं त्याची पूर्वतयारी करून जर तुम्ही ही पहिली सर्वसाधारण सभा घेतलीत तर तुमच्या संस्थेला एक योग्य दिशा मिळते. जे समितीवर सदस्य येणार असतात, आलेले असतात, त्यांनी पुढल्या काळामध्ये कशा पद्धतीनं काम करायचंय याची एक रूपरेखा त्यांना समजलेली असते. आणि पहिली सर्वसाधारण सभा कायद्याला अभिप्रेत, सहकार कायद्याला अभिप्रेत असल्याप्रमाणे घेतल्यावरती संस्थेला एक चांगलं वळण त्या पहिल्या सर्वसाधारण सभेच्या माध्यमातूनच लागायला सुरुवात होते. पहिली सर्वसाधारण सभा म्हणजे तुमच्या कायदेशीर हक्कांचं, त्या हक्कांचं संरक्षण करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल असतं. त्यामुळे पहिली सभा ही काटेकोरपणे नियमानुसारच घ्यावी. अनेक सदनिका धारकांना हेच माहीत नसतं की ती पहिली सर्वसाधारण सभा काय असते, त्याच्यातला विषय काय असतात आणि सभा जी घेतली जाते त्याचे नियम काय असतात, कशा पद्धतीनं ती सभा पार पाडली जाते, काय पूर्वतयारी केली पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती नसल्यामुळं आणि बिल्डर आणि बिल्डरने जो एजंट नेमलेला असतो त्याच्याकडून दिशाभूल करणारी माहिती दिली जात असल्याकारणानं अनेक ठिकाणी लोक नावं देतात बिल्डरला आणि ती कमिटी झाली असं जाहीर होतं. हा बेशिस्तपणा आहे, बेकायदेशीरपणा आहे, अवैध आहे आणि त्याचे अनेकदा मग काही सभासदांना पुढे जाऊन जे समितीमध्ये आलेले असतात त्यांना पुढे जाऊन याचे दुष्परिणाम पण भोगावे लागू शकतात. त्याचबरोबर संस्थेचं कामसुद्धा नियमानुसार होत नाही, बेफिकिरी जास्त दिसते. पहिली सभाच बेकायदेशीर असल्यामुळं पुढे पनवतीच लागलेली असते असं म्हणू शकतो आपण. आणि मग तिथं बेशिस्तपणा, बेजबाबदारपणा हा खूप मोठ्या प्रमाणावरती अशा संस्थांमध्ये वाढतो, कारण त्याचं बीज हे पहिल्या सर्वसाधारण सभेमध्ये असतं. पहिली सर्वसाधारण सभा ही त्या संस्थेतल्या, त्या प्रकल्पातल्या किंवा त्या इमारतीतल्या सदनिका धारकांची एक युनियनची बैठक आहे. सहकारी गृहनिर्माण संस्था ही युनियन आहे, तर त्या एकतेचं प्रदर्शन करण्याची ती एक संधी असते. या सभेमध्येच जर बिल्डर मुख्य प्रवर्तक असेल आणि तो उपस्थित राहणार असेल तर त्याच्याकडून अनेक प्रश्नांची उत्तरं, अनेक समस्यांवरती पुढल्या काळामध्ये कशा पद्धतीनं काम होणार आहे याची सविस्तर चर्चा, सखोल चर्चा केली जाऊ शकते. आणि हे सगळं इतिवृत्त वही, नोंदवहीमध्ये सहकार कायद्यातील उपविधीतील तरतुदीनुसार त्याची नोंद घेतली जाऊ शकते आणि त्याचा उपयोग हा पुढे कायदेशीर कार्यवाहीमध्ये करता येतो. ज्या ज्या संस्थेमध्ये आम्ही पूर्वतयारी करून घेतली त्या त्या संस्थांच्या पहिली सर्वसाधारण सभा अतिशय सुंदर, अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने पार पडल्या. पूर्वतयारी केल्यामुळं संस्थेच्या दिवशी जो गोंधळ उडण्याची शक्यता असते तो अजिबात गोंधळ उडत नाही. त्याचबरोबर त्या दिवशी काय काम करायचंय याची आधीच तयारी झाली असल्याकारणानं कोण काय बोलणार आहे हेही निश्चित झाले असल्याकारणानं अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं तुमची पहिली सर्वसाधारण सभा होऊ शकते. त्यामुळं संस्था नोंद झाल्यानंतर बिल्डरला अशा प्रकारे नावं न देता ती पहिली सर्वसाधारण सभा ही प्रत्यक्षात घेतली गेली पाहिजे असा हट्ट सर्व सदनिकाधारकांनी धरला पाहिजे आणि त्यानुसारच पुढचं काम केलं पाहिजे. जर बिल्डर त्याला सहकार्य करत नसेल तर तुम्ही कायदेशीर सल्ला घेऊन ते कशा पद्धतीने करता येईल याचा विचार तुम्ही केला पाहिजे. त्यामुळे पहिल्या सर्वसाधारण सभेला हलक्यात घेऊ नका, खूप मोठी ताकद, शक्ती त्यामध्ये आहे. पहिली सर्वसाधारण सभा झाल्यानंतर समितीला जे काही काम करायचं असतं त्या कामाचा पाया त्या पहिल्या सर्वसाधारण सभेमध्ये रोवला जातो. त्यामुळे पहिली सर्वसाधारण सभा घेताना, आयोजित करताना पूर्वतयारी करून सर्व माहिती घेऊन जर तुम्ही ती आयोजित केली तर मनशांती लाभते आणि संस्थेच्या एकूण पुढच्या वाटचालीला एक चांगला शुभारंभ प्राप्त होतो. धन्यवाद.